जगातलं कुठलं विद्यापीठ दाखवा की ज्याच्या नावानं ते विद्यापीठ आहे, त्याच्या विद्यापीठाच्या समोर भला मोठा प्रचंड पुतळा उभा केलाय आणि या शिवप्रेमी माणसाने उभा केलाय. शिवाजी म्हटल्यानंतर शिवछत्रपतींचा अपमान होतोय असं आपल्याच तरुणांना सांगून त्यांची माती भडकवायचं चाललंय. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की अरे ही शिवप्रेमी माणसं होती, तुम्हाला अनेक विद्यापीठ काढायचं असेल तर केंद्रीय विद्यापीठ काढा, त्याला नाव द्या सुद्धा करते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. तुमच्यात हिंमत असली तर दिल्लीला जाऊन सांगा त्या मोदी आणि शहाला. पुन्हा एकदा आपलं कोल्हापूर हे या करांच्याकडून टार्गेट केले जात आणि ते पुन्हा एकदा प्रतिगामी कसं होईल याचे प्रयत्न चालले. त्याच्यातूनच मग शिवाजी महाराजांचं विद्यापीठाचं नाव देणाऱ्या म्हणजे नाव बदला का? ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या नावानं विद्यापीठ काढायची कल्पना सुचलीच त्यांना आपण सॅल्यूट केला पाहिजे, लक्षात ठेवा. अख्ख्या महाराष्ट्रात कोण माई का नाल उपजलेलं नव्हता, त्यावेळेला कोल्हापुरात हे विद्यापीठ आलं. बाळासाहेब देसाई असतील, अनेक मंत्री आहेत, यशवंतराव असतील, हे काही शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी चार भाषामधलं, चार खंडातलं पहिलं इंग्लिश मधलं शिवचरित्र लिहिले ते प्रोफेसर बाळकृष्ण, त्यांची संकल्पना होती की शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ असावं, त्याचं नाव शिवाजी युनिव्हर्सिटी असावं असं त्यांनी स्वतः लिहून ठेवलं. ते शिवप्रेमी नव्हते. ज्यांनी महाराणी ताराबाई साहेबांचा, ज्यांनी राजश्री शाहू महाराजांचा इतिहास आपल्या समोर आणला, ते शिवाजी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, महान इतिहास संशोधक आप्पासाहेब पवार शिवप्रेमी नव्हते. सगळी माणसं शिवप्रेमी होती म्हणूनच त्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ स्थापन केलं. नाव देण्यासाठी त्यावेळेला सुद्धा त्यांना वाटत होतं की पूर्ण नाव देऊया का. अनेक काट्याकूट झाले, अनेक चर्चा झाली, तो बोलायचा विषय नाही. जगातलं कुठलं विद्यापीठ दाखवा की ज्याच्या नावानं ते विद्यापीठ आहे, त्याच्या विद्यापीठाच्या समोर भला मोठा प्रचंड पुतळा उभा केलाय आणि या शिवप्रेमी माणसाने उभा केलाय. शिवाजी म्हटल्यानंतर शिवछत्रपतींचा अपमान होतोय असं आपल्याच तरुणांना सांगून त्यांची माती भडकवायचं चाललंय. त्यांना आपण सांगितलं पाहिजे की अरे ही शिवप्रेमी माणसं होती, तुम्हाला अनेक विद्यापीठ काढायचं असेल तर केंद्रीय विद्यापीठ काढा, त्याला नाव द्या सुद्धा करते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ. तुमच्यात हिंमत असली तर दिल्लीला जाऊन सांगा त्या मोदी आणि शहाला. आमच्या पूर्वजांनी काढलेल्या अत्यंत शिवप्रेमी असणाऱ्या या माणसांचा अपमान करण्याचं काम सुद्धा ही मंडळी वारंवार करत असते.
बोलण्यासारखं खूप आहे, मला वाटतं जरा वेळेपेक्षा जास्तच बोललो. मला आता आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती करायची आहे. आपल्या इथं पत्रकार आहेत, शासकीय अधिकारी आहेत, पोलीस दलामधले अधिकारी आहेत, आपण सामान्य माणसं आहोत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत. आपण खूप काय मोठी क्रांती करायची गरज नाही. आपण फक्त मला एवढंच वाटतं की आपण व्यक्त झालं पाहिजे आणि त्याचा आदर्श आम्ही आमच्या किरणदादाकडनं घेतला पाहिजे. किरणदादांनी आपलं सगळं करिअर पणाला लावलं आणि ते व्यक्त व्हायला लागले आणि त्यानंतर काय झालं हे आता स्वतःच ते सांगतील, ते जास्त बोलणार नाही. परत पुन्हा एकदा आपण मला एवढं प्रेम दिलं, हा भला मोठा पेन दिलाय, मला वाटलं तलवार वगैरे काय तर देतील, पण त्यांनी पेन दिल्यामुळे माझी जबाबदारी पुन्हा एकदा आता वाढवली. लेखणीची तलवार ही चालणार, मला माहित नाही माझी जीभ तलवारीसारखी चालते का नाही, पण ती सुद्धा चालणार. असे किती धमक्या येऊ देत, असे काय वाटेल ते करू देत, माझ्या ईडी लावण्यासारखं माझ्याकडे काहीच नाही. सुदैवानं आमच्या पिताश्रींच्यामुळं, माझ्या आईमुळं खाय प्यायची मला काही तजात नाही. माझे दोन्ही भाऊ सक्षमपणे उद्योग करून आहेत, कसलाही दोन नंबरचा धंदा नाही. आणि त्यामुळं जो सत्य इतिहास आहे, जो खरा इतिहास आहे, जे कागदपत्र सांगतात आणि जो ग्रंथातून आणि कागदपत्रातून त्या विशिष्ट प्रवृत्तीनं दडवून आणि दडपून ठेवलेला इतिहास आहे, हे सांगायचं काम हा indrajit savant वारंवार करणार. एवढंच तुम्हाला आश्वासन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Audio Jungle. Audio Jungle.